हाय, नमस्कार सगळ्यांना. अगं गावाहून आल्यावर कसं घरात सगळे धुरळा बसतो ना. आठ दहा दिवस घर बंदच होतं, तर म्हटलं चला साफसफाई करावी. म्हणून काही काढलंय सगळं साफसफाई करायला, भांडे वगैरे धुवून ठेवलं, हे रॅक पण सगळं पुसून घेतलंय, पेपर बदलले सगळे. आता रॅकला सगळी भांडी लावून घ्यायची. सगळं बाकीचं आवरलंय, फक्त भांडी बाहेर वाळ्या घातल्या तेवढी आणून इथं घरात रॅकला लावायची ती. आणि फ्रीज राहिला तेवढा पुसायचा, फ्रीज पुसून घ्यायचा. मिक्सर आणि फ्रीज पुसायचा राहिला तेवढा पुसून घ्यायचा. आणि किराणा आहे तो भरायचा आहे मला अजून, तो तुम्हाला दाखवते मी काय काय किराणा आणला आहे ती. बाकीचा पसारा आवरून झाला आहे, फक्त किराणा भरून घेते आणि सगळी भांडी तिथं रॅकला लावून घेते, मग तुमच्या संग बोलते.
हो काय डीमार्टमधला बाजार आहे. डीमार्टमधला म्हणजे आणलाय आपला मैदा आणलाय, मैदा लागतो आपला कवा तरी. रवा आणलाय दोन किलो. हे मला लागायच नाही ना, ते मी मोठ्या डब्यात ठेवते ह्या, म्हणजे आता लगे लागणार नाही असं, कारण पहिला शिल्लक आहे बघा इकडं, रवा बी शिल्लक आहे, पहिलं सामान शिल्लक आहे थोडं थोडं. मग ही जे नाही लागायचं ते मैदा त्यात ठेवला. आणि एक पोह्याचं पाकिट पण ह्याच्यातच ठेवते, एवढं लागणार नाही मला सध्याला तरी ह्याच्यात. आणि शेंगदाण्याचं पण हा मोठावाला पुडा ह्याच्यातच ठेवते. शाबू तांदूळ हे पण काय लगे लागणार नाही इथं, वर शिल्लक आहे शाबू तांदूळ. बेसन पीठ पण काय लगे लागणार नाही, हे बेसन पीठ आणलंय. आणि मूग काही वाटाणा तेवढं लागते, वाटाणा वरती ठेवते. आणि हुलगं आणि मटकी हे पण काय लगे लागणार नाही, मग ते पण हे आतल्या डब्यातच ठेवणार आहे. म्हणजे हा डबा आत असतो तिकडे, त्याच्यामुळे ते. आणि हे मिठाचा एक पुडा, हा पण काय लगे लागणार नाही मला, मी ह्याच्यातच ठेवते. हे तर पहिलं माझं मीठ शिल्लक आहे अजून. हे बिस्किट पुडा समृद्धीने बिस्किट पुडा फोडला आहे, तर खाली बिस्किट पडले ते मी उचलून ठेवते नंतर. आणि डाळ आणि तांदूळ हे वर वरतीच लागणार आहे वा बाळासाठी. आणि हे पण काय, आणि खोबरं आणले गावाकडून, ह्याच्यातलं मी थोडं काढून वरती ठेवील, म्हणजे काढून घेते थोडं मी वरती. बाकीचं मग गावाकडचं खोबरं चांगलं असतं. दोन किलो आणायचं होतं, पण आता लय वजन होतं ना, बाळ छोटा आहे त्याच्यामुळं मग नाही आणत लय. हे आता बांधते मी, म्हणजे बांधते आणि मग ह्या डब्यात ह्या जागा ह्याच्यात ठेवते आत ही, कारण डबासारखं लागत नाही ना हा. आणि ह्यातलं एक मैद्याचं मैद्याचं पॉकेट आहे ना, ते पण मी ह्याच्यातच ठेवते, कारण जागा शिल्लक आहे. थांबा, हे फुटलं आहे वाटतं, चांगलावाला ठेवते आतमध्ये, फुटल्याला होईल ना वापरता वापरणं तेल म्हणजे. आता हा तर डबा भरला, तर मी ह्याचं टोपण लावते आणि डबा हे ठेवून देते.
बघा एवढं डिमार्टमधनं सामान आणतो आम्ही. एकदम आणलं ना म्हणजे महिनाभर जातं. लोकं तिथं सगळं क- साबण आणलं ते खाली गोदरेज नंबर वन आहे, त्या तिथं कपड्याचे साबण आहे, निरमा पुडा आहे पलीकडं, तिथं भांड्याचे साबण आहे, कोलगेट ब्रश वगैरे तिकडं वॉशरूममध्ये ठेवलं सगळं. दीदी बघा लागली खेळायला. दीदीला एवढंच काम आहे, येऊन जाऊन नुसतं खेळायचं. आता हे डबा आतमध्ये ठेवून टाकते आणि छोटावाला डबा, हा डबावाला हा डबा इथं वर ठेवायचा ह्याच्यात. आता हा पण धुवायला आला ह्याला, हा पण ह्यात पण थोडंसं सामान आहे. आणि राहिलेलं अहो दीदीने आमचं फोडलं, बघितलं का? दीदी आमची इतकी शाणी नाही ना, काय ना काय कुटाण्या कळत असती तिला. कुटाणे केल्याशिवाय का ना तिचं मनच भरत नाही. बघा लगे रुस लगे तोंड रुसकं कसं केलंय बघा. आणि श्रीशा तिकडे खेळती, श्रीशा ती पण लय ताप देते, लय रडती. पण तिकडं टाकली खेळ म्हणलं वाच घरीवर तर तीच घ्यावी लागते, मधनच रडती मधनच खेळते. पण चला मी सगळं सामान माझं भरते आणि मग तुमच्या संग बोलते, कारण मला हे सगळं अहो, ही साखर पण आणली गावाकडून, याच्यामध्ये आहे साखर. तर ही ह्या भरणीत भरायची, ह्या भरणीत भरून काय शिल्लक राहील ती मग ह्या डब्यात भरून टाकते एका. तर चला मग परत बोलते तुमच्या संग, एवढं माझं सगळं सामान भरून घेते आधी. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? आमचं झालं आत्ताच. तर चला म्हटलं थोडा व्हिडिओ बनवावा. श्रीशा बघा आमची कशी फुरक्या वाजवते, फुरक्या वाजवायचं बसती बघा ती बिना saport ची. थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते, पण मला भीती वाटती म्हणून मी तिला काय सोडत नाही एकटीला. हो का बसली, बसली का बसली, पण ती पडायची भीती वाटते म्हणून मी आपली पकडती तिला. आणि दीदी झोपली इथं, दीदी पडली तिथं का गॅलरीत पाणी होतं, घसरून पडली त्यातनं ती रडती या. ती लागलं जरा गॅलरीमध्ये, त्यामुळे ती रुसली पण आणि रडती पण. हे बघा श्रीशा, श्रीशू नीट बस. प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या चॅनलला, श्रीशाच्या चॅनलला आणि समृद्धीच्या. है ना बाळा? आज मशीन लावली नाही बाळाला, मशीन लावली चार्जिंगला बाळाची. त्याचा आपण कसा आम्हाला दाखला काढायचा आहे, पण बघू आता. मशीन बी चार्जिंगला लावली. बघा श्रीशा, श्रीशू, श्री बघा श्रीशाला घेतली तर बसाय मायापाशी. हो का, तिला पाहिजे मोबाईल, वडती. काय आपल्यापाशी एवढा मोठा मोबाईल पण नाही ना एवढ्या ह्याचा, त्याच्यामुळं कसं असतं जे आहे त्याच्यातच समाधान मानायचं असतं, आपल्याच्याने जेवढं भेटतंय तेवढं करायचं असतं. जाऊ द्या, माणसं तर हसायला असतात, हसणारी तर पाहिजे ती. ट्रेन आली आहे का? तर चला, कसा वाटतोय आजचा व्हिडिओ आपला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. बघा श्रीशा आमची उभा पण राहे ना, बघा उभा पण राहते कशी, उभा राह बाई. तिला पाहिजे मोबाईल, तसं धडपड चालली तितकी तिची तिची एवढी आहे ना बाळा. बा हस रे बाळा एकदा हस रे. श्रेया आमच्या घरी देते धान काढते फोन, म्हणते फोन करत नाही काय नाही. बापू देतो धाम धाम. तिला करमत नाही, आम्ही तिला सोडून आलोय, म्हणजे तिथं शाळेलाच आहे ती, सोडायचा काय विषय आहे, पण तिला वाटतंय ना मला पण घेऊन जायला पाहिजे त्यांनी. तर मला म्हणत होती, तू राहा मम्मी इथं, तू जाऊ नको. जाऊ दे आता, त्या शिक्षणासाठी तिचं ठेवायची तिला शाळेसाठी सगळी काळजी घेतात तिची. पण कसं आहे माहिती आहे का, ला अजून ती लहानच आहे ना, त्याच्यामुळं वाईट वाटतं कधी कधी. पण जाऊ द्या, मन आपल्याला कठोर करावं लागतं, कारण एवढं सगळं इथं शहराच्या ठिकाणी हँडल होत नाही. कसं तरी इथे तर शेती जास्त पिकत नाही, त्याच्यामुळं आपण इकडं आलेलो आहे सिटीमध्ये. पण इथं पण तीच आहे. काय आपल्या काय बाकी तेव्हा मुलींच्या शिक्षणाचंही चाललंय बघायचं थोडं थोडं थोडं. ते आमच्या समृद्धीला जास्त खर्च आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन येतं जरा हिच्यासाठीच. बाकी या दोन्ही चांगल्या आहेत, ह्या बाकीच्यांचं काय नाही, पण हिचं जरा टेन्शन येते. जाऊ द्या, आपल्या नशिबात काय आहे ते होणारच आहे, किती आपण काय केलं तरी. जर देवाने लिहिलं असले त्या नशिबात बोलल बाळ आमचं तर बोलल, नाही तर काय मग आता आम्ही आमची तर आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोयच, आणि देव साथ देईल का नाही देईल ती पुढची गोष्ट आहे, किंवा बोलल का नाही बोलल ती पण पुढची गोष्ट आहे, पण आम्ही तर प्रयत्न करत राहतोय. चला, कसा वाटतोय आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. श्रेया बाळा, आम्हाला पण तुझी खूप आठवण येते बरं का. श्रेयाला सांगते, कारण श्रेया पण बघते माझा व्हिडिओ, म्हणून श्रेयाला सांगते का नाही रे बाळा, अभ्यास नीट कर बरं का बाळा. हा,
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.